हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. भिकारी: साहेब, दहा रुपये द्या ना, दोन दिवसापासून उपाशी आहे. सागर: रस्त्यावर उभा राहून भीक मागतोस? लाज नाही वाटत? भिकारी: मग काय भीक मागण्यासाठी ऑफिस उघडून बसू का? एकदा एका एका शाळेमध्ये गणिताचे मास्तर आणि इतिहासाचे मास्तर यांचे काही कारणामुळे भांडण होते. इतिहासाचे मास्तर म्हणतात की तुझ्या अंगावर औरंगजेबाचे सैन्य घालीन, तर गणिताचे मास्तर म्हणतात की मी तुला आणि औरंगजेबाच्या सैन्याला कंसामध्ये शून्य टाकून शून्याने गुणाकार करेन. एक चोर बंड्याचा मोबाईल घेऊन पळाला. बंड्या मोठ्या मोठ्याने हसू लागला. पप्पू: तो तुझा मोबाईल घेऊन पळाला आणि तू हसतोयस? बंड्या: पळू दे, चार्जर तर माझ्याकडे आहे.
有人，
Ravan की सारी लंका सोने की थी, पर मजाल है कभी उसने यह लिखवाया हो, लंकेश गोल्डन हाउस. पप्पू: मैं तीर्थ यात्रा पर जा रहा हूँ, सोच रहा हूँ दारू छोड़ दूँ. चिंटू: ये तो बहुत अच्छी बात है, इसमें दिक्कत क्या है? पप्पू: पर किसके पास छोड़ूं, ये सारे दोस्त कमीने हैं, साले पी जाएंगे.
有人，
बायको: मी तुला किती सुंदर वाटते? नवरा: खूप. बायको: किती खूप? नवरा: तितकंच जितकं तुझं सेल्फी कॅमेऱ्यात सुंदर दिसतं. नवरा: तुझी स्माईल खूप गोड आहे. बायको: खरंच का? नवरा: हो, म्हणून तरच मी कधी कधी मिठाई खरेदी करत नाही. पुरुषांचं असं म्हणणं आहे की तुम्ही स्त्रिया एकदा घातलेल्या साडीचा फोटो स्टेटसला ठेवल्यावर ती साडी पुन्हा घालू शकत नाही असं म्हणतात. मग एवढ्या साड्यांचं करता तरी काय? त्यांच्यावर स्त्रियांचे उत्तर, काय साडीच्या काही बारीक बारीक घड्या करून कपाटात ठेवतो. दुसरी काय वस्तू शोधायला जातो तेव्हा त्या साड्यांचा ढिगारा तोंडावर पडतो. नवरा: आज जेवणात काय आहे? बायको: अंदाज लावा. नवरा: पुन्हा डाएट फूड आहे का? बायको: नाही, कालचं उरलेलं आहे.
बायको, ऐका ना, मी मरले तर तुम्ही दुसरं लग्न करणार का? नवरा, अगं वेडी आहेस का? मी पुन्हा इतका मोठा धोका घेणार नाही. नोकरी म्हणजे पोट भरण्यासाठी केलेली धडपड नव्हे तर लग्नासाठी पोरगी मिळवण्यासाठी केलेली खटपट. ज्याची लाईफ सेटल त्यालाच बायको भेटल. ज्या प्रकारे कसं तरी होतंय यावर औषध नाही, त्याच प्रकारे कुठून तरी कुठंतरी निघून जावं वाटतंय यासाठी गाडीही नाही.
<laughs> No, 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 no.
एक बाई देवाला विचारते, देवा स्त्रियांना मंदिरात प्रवेश का नाही देत? तर देव उत्तर देतो, तुम्हाला एक देव दिलेला आहे नवरदेव, काय त्रास द्यायचा तो त्यालाच द्या, मला त्रास देऊ नका. नवरा लग्नात सात फेरे घेताना, तू वचन दिलं होतंस माझा मान राखशील, माझं सगळं ऐकशील. बायको, कमाल झाली बाई या माणसाची, तुमच्यापाशी वाद घालत बसायचं होतं का मग? तर मंडळी, तुम्हाला माझे comedy जोक्स आवडले असतील तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.